तारीख 2 जुलै 2025 इसवी रोजी नाशिक येथील ॲडव्होकेट आदरणीय रामेश्वर बोराडे व काल दिनांक 7/7/2025 इसवी रोजी पंढरपूर तालुक्यातील कौठाळी येथील ॲडव्होकेट दत्तात्रय पाटील साहेब यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आटपाडी वकील संघटनेने कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला व या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. या ज्या वारंवार वकिलांवर जे हल्ले व्हायला लागलेले आहेत, या घटनेचा आम्ही आमची आटपाडी वकील संघटना तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे व आमची सरकारकडे एकमुखी अशी मागणी आहे की वकिलांच्याविषयी जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हे जे बिल आहे ते लवकरात लवकर तातडीनं जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनात संमत करण्यात यावे अशी आमची वकील संघटनेची मागणी आहे. त्याबाबतचे आम्ही निवेदन लवकरच तहसीलदार साहेब आणि जे काही प्रमुख असतील गृहमंत्री यांना पाठवणार आहोत. तरी या घटनेचा आम्ही आमची आटपाडी वकील संघटना तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो व आगामी काळात जर वकिलांवर जर हल्ले व्हायला लागले तर हा न्यायव्यवस्थेवरचा हल्ला आहे. त्यामुळे अशा हल्ल्यांपासून जर संरक्षण करायचे असेल तर वकिलांनाही कुठेतरी वकिलांचा जो सुरक्षा पाहिजे वकिलांना, आणि या सुरक्षेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट संमत होणे अतिशय गरजेचं आहे. तरी आटपाडी वकील संघटना या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी मागणी आहे ती तातडीने आम्ही याचा पाठपुरावा सर्व ठिकाणी करणार आहोत. तरी या घटनेची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी व जे वकिलांना